नमस्कार, मी मयुरेश वाघ. विरार पश्चिमेला तर बऱ्याचशा भागामध्ये गुजरात गॅसचा पाईप गॅस हा पोहोचलेला आहे, लोकांना त्याचा फायदा पण खूप होतोय. विरार पूर्व भागामध्ये ज्यावेळेला मी फिरतो त्याला गेल्या एका वर्षामध्ये मला वारंवार अनेक सोसायट्यांनी विनंती केली की मयुरेश भाऊ, पश्चिमेला गॅस आलेला आहे तर पूर्वेला कधी गॅस येणार आणि तुम्ही याच्यासाठी काहीतरी प्रयत्न करा. वारंवार याच्या आधीसुद्धा आम्ही संपर्क केला होता गुजरात गॅसच्या अधिकाऱ्यांशी किंवा संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, परंतु त्यांचं म्हणणं असं होतं की त्यांची गुजरात गॅसची विरार पश्चिमेला बरीचशी कामं अद्यापही अपूर्ण आहेत. म्हणजे पाईप गॅसचे जे पाईप आहेत ते लावलेले आहेत पण गॅस अजून सुरू झालेला नाही आहे. अशी बरीचशी कामं विरार वेस्टला ही अपूर्ण अवस्थेत आहेत. त्यामुळे आता त्यांनी मला असं सांगितलं, आमची मीटिंग झाली गुजरात गॅसच्या अधिकाऱ्यांसोबत एक चार दिवसांपूर्वी आणि गुजरात गॅसच्या लोकांनी मला असं सांगितलं अधिकाऱ्यांनी की मयुरेश भाऊ, आम्ही विरार वेस्टला आधी एप्रिलपर्यंत सगळं आमचं जे रखडलेलं काम आहे किंवा अपूर्ण राहिलेलं काम आहे ते पूर्ण करू, सगळे गॅस कनेक्शन आम्ही सुरू करू, कारण ज्या ग्राहकांकडनं पैसे घेतलेले आहेत, ज्यांना आधी आश्वस्त केलेलं आहे त्यांना आधी गॅस सुरू करून देणं आवश्यक आहे. त्यामुळे विरार वेस्टला यशवंतनगर असेल, जकातनाका परिसर असेल, तिरुपती नगर, गोकुळ टाउनशिप, त्यानंतर ग्लोबल सिटीला काही ठिकाणी अद्याप गॅस सुरू होणं बाकी आहे, ते सगळे सुरू करून मग पावसाळ्यानंतर विरार पूर्वेला आम्ही <clears throat> विरार पूर्व भागामध्ये गॅसचं काम सुरू करू असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. पण त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की ज्या परमिशन घेणं असेल किंवा जी काही पूर्वतयारी करायची असेल ती तुम्ही विरार पूर्व भागातली आत्तापासून करा. जे काही तुमचं डिझाईन करायचं असेल, नेटवर्क करायचं असेल, नेटवर्क कसं प्रस्तावित करायचं असेल, हे सगळं विरार पूर्वेसाठी आधी करा. कारण खास करून मी फुलपाडा विभाग सांगेल की फुलपाडा विभागातल्या बऱ्याचशा सोसायटीने मला सांगितलं आहे, मनवेलपाडा आहे, इकडे नारंगी भागातलं आहे, या संपूर्ण विरार पूर्व भागातल्या लोकांनी माझ्याकडून अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे की विरार पूर्व भागात सुद्धा गॅस आला पाहिजे. आणि खासदार राजेंद्र गावित साहेब यांचा याच्यामध्ये आम्हाला सपोर्ट आहे आणि त्यांनीसुद्धा याच्यामध्ये आदेश दिलेले आहेत की वेस्टचं काम पूर्ण झाल्यानंतर विरार पूर्वेला सुद्धा गुजरात गॅस आला पाहिजे. मी विरार पूर्वेच्या नागरिकांना हे आवाहन करू इच्छितो की या मयुरेश वाघ तर पूर्ण प्रयत्न करतोय, पण नागरिकांनी सुद्धा याच्यामध्ये आता गुजरात गॅसला तुम्ही एक मेल करू शकता किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही त्यांना विनंती करा की विरार वेस्टला तुम्ही गॅस चालू करता, मग विरार पूर्वेला पण आता तुम्ही दिलं पाहिजे, कारण विरार पूर्वेला एक मोठी लोकसंख्या आहे आणि तिथे सुद्धा गुजरात गॅस आहे. माझ्या स्तरावर पूर्ण प्रयत्न मी फॉलोअप करणार आहे, तो माझा फॉलोअप सुरू राहील. विरार पूर्वेच्या नागरिकांना गुजरात गॅसबद्दल जर काही सांगायचं असेल, तुमच्या काय अपेक्षा आहेत, तुमच्या काय सूचना आहेत, तुम्ही कॉमेंट करा किंवा मला डायरेक्ट फोन करून सांगा.
वेस्टचं जसं काम पूर्ण होईल तसं विरार पूर्वेला गुजरात गॅसचं काम सुरू होण्यासाठी तिथे आधी सर्व माहिती दिली जाईल आणि मग कनेक्शनसाठी नाव नोंदणी केली जाईल. विरार पूर्वेवर सुद्धा आमचं तितकंच लक्ष आहे, त्यामुळे आमचा फॉलोअप चालू राहणार आहे. विरार पूर्वेला पाईप गॅस यावा यासाठी आमचे पूर्ण प्रयत्न आहेत, कारण तिथे एक मोठी लोकसंख्या आहे आणि गुजरात गॅसचं का काम तिथेसुद्धा सुरू व्हावं आणि पाईप गॅस तिकडेसुद्धा यावा यासाठी माझे प्रयत्न सुरू राहणार आहेत. तुम्हाला जर काही सूचना करायची असेल तर तुम्ही कमेंट करू शकता किंवा मला डायरेक्ट फोन करू शकता. धन्यवाद.